दोन हजार सोळाला ह्या संघटनेत सभासद झालो. त्यावेळेस आम्हाला अ, पहिली संघटना असताना आम्हाला पगार होता अडीच ते तीन हजार आणि ते पण पंधरा पंधरा दिवस आम्हाला काम होतं. त्या पा दोन हजार सोळापासून आमची पगारात वाढ होत गेले. ते आज आमची वाढ कमीत कमी सत्तर ऐंशी हजार महिना आम्हाला पडतो. त्यामुळे ह्या संघटनेने आतापर्यंत जेवढे हे आमच्यासाठी केले तेवढं कमीच, किती केले ते कमीच आहे.
यापूर्वी काय कुठल्या संघटनेशी संलग्न होते आणि त्या संघटनेमध्ये आणि इरफान भाई सय्यद यांच्या संघटनेमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
म्हणजे आम्हाला बाईंकडनं जे आपुलकीचं एक हे मिळालं, बाकीच्या संघटनेकडनं आम्हाला एवढे म्हणजे रिस्पॉन्स येत नव्हता. म्हणजे ज्या पहिली संघटना होती त्यावेळेस आम्ही अ, कामकाज बघणारे पण दुसरेच लोक होते. जसं बाईंनी परत आम्ही आल्यानंतर आम्हाला संधी दिली काम करण्याची, सगळं बघण्याची, सगळं कामगारांच्याच हातात दिला व्यवहार काय असेल तो.
अनेक वेळा कर्मचारी म्हणून अनेक अडचणी येत असतात, या अडचणीला इरफान भाई सय्यद यांच्याकडून कसा रिस्पॉन्स भेटतोय, काय वाटतंय?
हम्म. रिस्पॉन्स हा आमच्या चांगला आहे. अडचणीत प्रत्येक अडचणीच्या वेळेस आम्हाला ते सहकार्य करतात. आमच्या आम्हाला काही अडचण आली तर ते धावून येतात, आमच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतात.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की अं, सगळ्या कामगार क्षेत्रामध्ये माथाडीचं नाव बदनाम केलं जातं, तर अं, तुम्हाला ह्या संघटनेबद्दल काय म्हणायचं?
हम्म. नाही नाही, बदनाम करायला आमच्यासाठी तर नाही असं काही. आमच्या टाटा मोटर्समध्ये पी सी बी यूला तरी अजून म्हणजे तसं अ, संघटनेकडनं चांगलेच झालेलं आहे कामं.
ओके, अजून कोणी बोलणार?
बोल की.
आम
काय म्हणायचं म्हणतो, मनातलं बोल रे, आम्ही बोलून ऐकून नको म्हणून.
बोल की, एक आहे एक की.
दोन हजार सोळापासून आम्ही इरफानभाई स सय्यद या संघटनेशी अ, कार्य का काम कामकाजात आम्ही कार्यरत आहे आणि च- इरफानभाईंचं कार्य व्यवस्थित आहे. त्यांचं प्रेम आपुलकी भरपूर आहे. व्यवस्थित काम बघतात, कामगारांना संधी देतात आणि पगार आमचा पगार आत्ता ह्या महिन्यामध्ये म्हणजे पगारात वाढ झाली, त्यामुळे आम्ही त्यांचं अभिनंदन करा इथे आलेलो. आणि
संघटना त्यांची म्हणजे आम्ही सगळे कामगार एकजुटीनेच बाईंच्या मागं आहे आणि राहणार, खंबीरपणे राहणार.
संघटनेचा जेव्हा काम करत असतो तेव्हा मिठाचा खडा टाकणारे अनेक असतात, तर तुमच्यात असा एकजूट आहे ही दिसतीये, पण त्यात भविष्यात पण अशीच एकजूट राहणार आहे का तुम्हाला?
अनेक आहेत. हम्म. हो, भविष्यात आम्ही शंभर टक्के इरफानभाईंच्याच मागं राहू.
मागे उभे राहा.